हॅलो गाईज, आम्ही आलो आहोत अभिराच्या मामाकडेच, म्हणजेच माझा मानलेला भाऊ. इथे मला व्हॉइस ओव्हर टाकायला लागत आहे कारण आतमध्ये खूप मोठा आवाज लावलेला आहे डी जेचा आणि कॉपीराईट येणार म्हणून मी व्हॉइस ओव्हर टाकलेला आहे. सो आहे हा पहिला दिवस गणपती बाप्पाचा, जिथे जेव्हा पहिला दिवस गणपती बाप्पा आले होते तेव्हा व्हिडिओ खूप लेट आहे, लेट लेट येत आहेत कारण मला याच्या आमच्या स्वतःच्या गणपतीमध्ये मी बिझी होती. सो तेथे मला वेळ मिळाला नाही म्हणून व्हिडिओज थोडे लेट येतील आणि आम्हाला पुढे कुठेतरी जायचं होतं अजून एका ठिकाणी फिरायला, त्यामुळे मला व्हिडिओज बनवता आले नाहीत, आलेले पण मी पोस्ट खूप लेट करत आहे. सो व्हिडिओ सगळे बघा, पार्ट पार्टने व्हिडिओ येणार आहेत, खूप मजा धमाल येणार येणार आहे. झिम्मा आहे, विसर्जन आहे, सो सगळं काही आहे कोकणातल्या पद्धतीप्रमाणे. सो व्हिडिओला स्किप करू नका. हा माझा भाऊ आहे, मानलेला भाऊ, जो माझ्या प्रत्येक क्षणाला असतो, वाईट वाईट वाईटमध्ये, दुःखामध्ये, सुखामध्ये, सगळ्या ठिकाणी असतो. माझ्या घरी गणपती येतो, मागे गणपती, तेव्हा तो माझ्याबरोबर खंबीर उभा असा असतो. सो याच्या घरी मी आलेले आहे विक्रोळीला. हा आहे माझा भाऊ, ज्याला मी कल्ली म्हणतो, पण याचं नाव आहे स्वप्नील कुडसकळ. सो ह्याला ह्याला मी कल्ली म्हणते. हा हा लाजरा आहे, खूप लाज लाजतो तो. आणि याचा हा मोठा भाऊ आहे. आणि हाचा गणपती बाप्पा बघा तुम्ही, अप्रतिम असं डेकोरेशन केलेलं आहे. हे घरच्या घरी डेकोरेशन करतात दरवर्षी. हे तिघं भाऊ आहेत, तिघं भाऊ खूप मेहनत करून वेगवेगळं डेकोरेशन करतात. आता आम्ही चाललो आहोत, आता ह्या बाप्पाचा मिनी रोप घेऊन पुढच्या बाप्पाला जाणार आहोत.
फ्रेंड्स, आता वाजले आहेत इथे दोन वीस दुपारचे आणि आम्ही आता पुन्हा एकदा चाललो आहोत घरी माझ्या विटाव्याला. विटावा आहे, विटाव्याला राहते माझी आई ठाण्याला, वाशी बेलापूर रोड. सो सगळ्यांना आमंत्रण आहे आग्राचं, ज्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी तिथे मला भेटावा ठाण्याला. सो आता आम्ही चाललो आहोत घरी. हे बघा आमचे दोन अंकुश अंकुश. सो आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे की आम्ही काय काय जेवण केलं आहे, काय काय आम्ही जेवणार आहोत आणि आमचा गणपती बाप्पा कसा दिसतो तुम्हाला आता बघायला मिळणार लवकरात लवकर. सो आम्ही ऑन the way आहोत, आता आम्ही दहा मिनिटात पोहोचू. तोपर्यंत तुम्हाला मी दाखवते मस्त मस्त बाहेरचा नजारा. हा बघा, बॅक साईड दाखवते, बॅक साईडचा नजारा.
आता आम्ही पोहोचू आता पाचच मिनिटात. सो पाच मिनिटानंतर तुम्हाला मी दर्शन दाखवते कसं आहे आपलं बाप्पा आणि जेवणात काय केलंय. मेन म्हणजे सगळ्यांना उत्सुकता असते की जेवणात काय आहे, काय काय पदार्थ व्हरायटीज आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे लवकरात लवकर. सो व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि कालच्या व्हिडिओ तुम्ही छान मस्त प्रतिसाद दिला आहे भरभरून. असेच व्हिडिओ लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि कमेंट करा. तुमचा गणपती बाप्पा किती दिवसाचा आहे हे सांगा. सो भेटूया, to be continue. So friends, आम्ही पोचलेलो आहोत घरी. आता वाजले आहेत पावणे तीन. ते सगळे बसले आहेत जेवायला, पंगत बसले आहे आणि आमचा बाप्पा इथे आहे. हा बघा बाप्पा, गणपती बाप्पा.
अरे तुम्हाला ताट
कसा वाटला सगळ्यांनी दर्शन घ्या.
ठेवा, तुम्ही तुम्ही घ्या, तुम्ही ते दिलं ताट दे.
ते नाही, मग मी पानावर जेवणार.
आता इथे गडबड चालू आहे, सगळ्यांना भूक लागलेली आहे. आणि तुम्हाला दाखवते मेनू काय आहे आमच्या इथे आज. मेनूमध्ये आहे मस्त की मोदक, खीर आहे तांदळाची, ही याची चवळीची भाजी आहे, ही कडधान्य चवळी, गुलाबजाम, वरण, दही, घावणे आणि पुरी, आणि आहे अळूवडी आणि पापड. आणि आता आम्ही जेवणार आहोत, सगळ्यांना भूक लागलेली आहे. सो भेटूया आता संध्याकाळी मस्त की झिम्मा फुगडी बरोबर. सो कंटिन्यू करूया. सगळ्यांना भूक लागलेली आहे, आता सगळे जेवतायत, सगळे जेवतायत. आता आपण भेटूया थोड्याच वेळात संध्याकाळी झिम्मा फुगडी बरोबर. सो फ्रेंड्स, आता इथे गोंधळ चालू झालेला आहे. आमच्या घरी खूप असे पाहुणे येत आहेत, बाहेर बसलेले आहेत. आणि आता मी इथे करत आहे जेवण. आमच्याकडे आता स्पेशल आहे भेंडीची भाजी, जी मी बनवणार आहे सगळ्यांसाठी. आणि आता थोड्याच वेळात आमचा झिम्मा चालू होणार आहे. आणि आम्ही दाखवते तुम्हाला आमच्या छोट्या छोट्या मुलींनी काय काय साड्या घातल्या दाखवते. ह्या बघा आमच्या साळकाय माळकाय छोटी पण ही जी मधली आहे रेडवाली आहे ती मी माझी आहे. आणि ह्या माझ्या दोन भाच्या आहेत. ही बाई सगळ्यात छोटी आहे. अनु आणि या ए हिला साडी आणलेली पण तिला खूप कंटाळा आला घालायला, सो तिने नाही घातला. आणि आता मी भेंडीची भाजी करणार आहे. ह्या भाचीला, माझ्या भाचीला जरा बरं नाही आहे, तिला तोंडात ना असं हे आलेत आतमध्ये गळ्यात पुळ्या आल्यात, तर सो ती आज नरम नरम आहे. आता ही नसती ॲक्टिव्ह असते. आता मी इथे बनवणार आहे भेंडी. आमच्या घरात बघा पसारा, इथे आहे शिरा, ह्यात आहे भाकरी आहे आणि आता आहे भाजी, डाळ. आणि ते सकाळचाच मेनू आहे. ते काय खीर आहे, मोदक आहेत. आता आमच्या इथे स्टार्ट होणार आहे झिम्मा फुगडी. ते चहा केली आहे, जे जे पाहुणे येतात त्यांना आम्ही थोडी थोडी चहा करून देतो फ्रेश. आता सुरू होणार आहे लवकर झिम्मा, मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ मिस करू नका आणि स्किप करू नका. सो लवकरात लवकर आपण भेटू. चला आता कंटिन्यू.
रस गळतो कोकणचा राजा झिमा खेळतो, झिम पोरी झिम.
भीम गेला भेटून कोणी आला कुठून.
सर सर गोविंदा येतो, मधमध गुलाल फेकितो.
या या
गुलालाचा आमच्या वेण्या झाल्या.
एक
वेणी मोकळी सोनाराची साखळी,
घडव घडव रे सोनारा, बारीक मोती बिलवरा, बिलवराला खिडका, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला.
सो आता इथे दोघीजणी, माझी लेक आणि माझ्या बहिणीची लेक, दोघी दोघी लेकी आणि माझी लेक, ह्या मस्तपैकी आता घागर घुमू दे घुमू दे या गाण्यावरती डान्स चालू आहे यांचा. ॲक्च्युली कॉपीराईट होणार येत होतं म्हणून मी पुन्हा हा व्हिडिओ अपलोड केला आहे. एकदा अपलोड केला होता, कॉपीराईट क्लेम आलं, पुन्हा डिलीट डिलीट केला आणि पुन्हा मी अपलोड केला कॉपीराईट क्लेममुळे, गाण्यामुळे. सो ह्या दोघी मस्त, ह्या तिघी छान एन्जॉय करतायत, डान्स करतात बघा अशा ह्या. घागर घुमू दे घुमू दे, पुढचं मला गाणं येत नाही आहे. सो या मस्त गाणं गा गाऊन गाऊन मस्त बोल फी. आता इथे फुगड्या चालू झाल्यात आहेत. फुगड्या पण या दोघीच घालत होत्या, कारण ती छोटी होती, एकदम लहान असल्यामुळे तिला घेतलं नाही, जास्त घेत होते मध्ये मध्ये. आता हे तिचे बाबा आहेत, ते ते बाबा तिला नाचवत आहेत छान मस्तपैकी असे. आणि आता इथे तिघीसुद्धा मस्त छान एन्जॉय करतात. तिथे कोपऱ्यात अरुण बसला आहे, इथे आई आहे, त्यांना सांगते काहीतरी की बस फुगडी करा, बस फुगडी, पण त्यांना काय जमत नव्हतं. आणि माझ्या लेकीने फुल धमाल केला होता, सहावारी साडी नेसून सगळे तिच्यावर <laughs> खो खो हसत होते की सहावारी साडीत घालूनसुद्धा कशी डान्स करते. आणि ती खाली बसली ती माझी बहीण आहे, लहान बहीण आहे. आता इथे हे करतायत झिम्मा फुगडी यांचं चाललं, जे काय ते चाललं यांचं आपलं तिघींचं. आणि आम्ही छान मस्त एन्जॉय करत होतो, कारण ह्या वेळेला ह्या तिघी म्हणाला आम्हीच नाचणार आहात, तुम्ही आराम करा सगळ्यांनी, आम्ही आराम करत होतो. या तिघी डान्स करत होत्या छान मस्त. दो नऊवारी नेसली आहे माझ्या भाचीनी, छोट्या भाचीला पण नेसवलं होते नऊवारी, पण ती लहान असल्यामुळे तिला एवढं काय जमलं नाही. ती चावळ म्हणते, चावते मला, चावते, काढून टाक साडी. आणि इथे फुगडी चालली आहे. स खूप मजा केली आम्ही, खूप धमाल केली. आता बस फुगडी बघा, माझी आई सांगते ही काय करते तुझी लेक, आणि छान असं मस्त आहे बघा इथे आता गाणी गाऊन गाऊन डान्स चालू आहे. गणपतीवरतीच कोणतरी गाणं होतं, तुम्ही विसरली. ते इथे दोघींचा हिंदी गाणं होतं कोणतरी, तर तुझे अगले बरस आना ही होगा असं काहीतरी होतं वाटतं काहीतरी, त्यांचं चाललं आहे. आणि ह्या छोटीचं काहीतरी भलतंच वेगळंच चाललं आहे, ती आपल्याच दुनियेत मिक्स मस्त एकदम रमली होती.
तर असं एकंदरीत आम्ही छान मस्त झिम्मा फुगडी खेळतो गणपतीमध्ये. तुमच्या तिथे काय कशा कोणत्या पद्धतीने खेळतात हे नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. पुढे अजून मोठा व्हिडिओ आहे, स्किप करू नका, पुढे अजून धमाल आहे. व्हिडिओ सगळे बघा, पार्ट पार्टने व्हिडिओ येणार आहे. आणि इथे आमचा गणपती बाप्पा विराजमान आहे. हे दोन जोडपी उभे आहेत तिथे बसली आहेत, एक खाली बसली एक माझा आणि अरुण तिथे ऑफिसचं काम चालू आहे त्याचं ऑनलाईन कंटिन्यू करतोय. आणि हे माझे वडील आहेत जिथे आता बसले होते ते. आता इथे मी माझ्या छोट्या भाचीबरोबर फुगडी घालत आहे. माझी लाडाची भाची आहे ही छोटीशी आणि आई तिची आई तिच्या लेकीबरोबर करते, फुगडी घालते आता. आणि आता थोड्या वेळ मग माझ्या लेकीबरोबर फुगडी घालणार आहे. बघा माझी लेक सांगते काहीतरी, आई माझ्याबरोबर पण घाल. ही माझी छोटी भाची आहे मधली. आता मधल्या भाचीबरोबर मी फुगडी घातली, छोटीशीच घातली आहे कारण मला भीती वाटते एकदम फास्ट फुगडी घालायला. सो आमची गंमत गंमत चम्मत चालली. मी सगळ्यांना विचारत होती येत आहे काय, येत आहे का, आई येतेस काय. ती जी कोपऱ्यात बसली येल्लो साडीवाली ती आहे माझ्या बहिणीची सासूबाई, ही आहे माझी आई. आता माझ्या आईबरोबर फुगडी चालली आहे. आम्ही प्रत्येकाबरोबर घालतो, कोणी असून दे तिकडे, आई असो कोणी छोटं मोठं सगळ्यांबरोबर फुगड्या घालतो. वर्षातून एकदाच येणारा सण आहे, सो आम्ही फुल धमाल करतो. मी वडिलांना विचारते, वडील येत आहे का? पप्पांना विचारलं तर नाही म्हणाले. हा आहे माझा नवरोबा, एकमेव नवरोबा बिचारा भोळा शंकर भोळा असा आहे. त्याच्याबरोबर मी फुगडी घालते. याची फुगडी का भयानक फुगडी होती, बेडकाची फुगडी, बेडूक फुगडी, बेडूक फुगडी, टुणूक टुणूक टुणूक. सो आम्ही थोडीच घातली एक एन्जॉयसाठी, पण आम्ही घालतो. तो झिम्मासुद्धा खेळतो आमच्यावर. झिम्मा ह्याला तो आला नाही, त्याचा ऑफ ऑनलाईन काम होतं.
चला.
चला. अबो मागे तू मागे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नोवी पूर्वे प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदरा वक्रे दुराची कंठी शोभे बा मुक्ता फळाची.
हा चल ये ये.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व मंगलमूर्ती दर्शन माझे मन कामना पूर्ती. जय देव जय देव कार्तिक.
ह्या पहिल्या दिव दिवसाची सांगता इथेच करत आहे. सो भेटूया पार्ट टूमध्ये, म्हणजे दुसऱ्याच दिवशी. दुसऱ्या दिवशी आता आम्ही काय काय मजा करणार आहोत, काही काय मेनू असणार पुन्हा एकदा जेवणामध्ये हे नक्की बघूया. बघायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला आजचा हा नक्की शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.